नमस्कार मंडळी, आज आपण खमंग खरपूस तेवढेच मऊ आणि लुसलुशीत अगदी 7 ते 8 दिवस टिकणारे मेथीचे पराठे बनवणार आहोत. मेथीचे पराठे एकदम पातळ जाडीचे लाटलेले असून सुद्धा अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. हे पराठे 7 ते 8 दिवस असेच मऊ लुसलुशीत राहतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया. सुरुवातीला एक वाटण बनवणार आहोत. त्यासाठी 4 ते 5 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 7 ते 8 सोलून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचाभर जिरे आणि अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. हे सगळं मिक्सरमधून आपल्याला पाणी न घालता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. एक मेथीची जुडी घेऊन त्याची फक्त मी पानं निवडून घेतली. देठाचा पोर्शन घ्यायचा नाही. फक्त देठाचा पोर्शन जर यामध्ये तुम्ही घेतला तर पराठा पातळ लाटता येत नाही किंवा पराठा लाटताना फाटलासुद्धा जातो. ही पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. संपूर्ण पाणी निथळून हे पानं बारीक अशी चिरून घेतलेली आहेत. कपाने मोजलं तर बरोबर 2.5 कप ही पानं होती. त्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं मिरचीचं सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. या ताज्या वाटणाचा वास काय मस्त सुटलेला आहे. आता यामध्ये पाव छोटा चमचा हिंग आणि अर्धा छोटा चमचा हळद घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. संपूर्ण पराठ्यासाठी लागणारं मी मीठ एकदमच घातलेलं आहे. आता हे मीठ आणि मसाले मेथीच्या भाजीला चांगले चोळून घ्यायचे. त्यामुळे मेथीला मिठामुळे पाणी सुटलं जातं आणि शेवटी पाण्याचा अंदाज आपला अजिबात चुकत नाही. एक 2-3 मिनिट मी मेथीच्या भाजीला हे मीठ आणि मसाले व्यवस्थित असे चोळून घेतले. बघू शकता मेथीची भाजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. यामध्येच 2 चमचे पांढरे गावरान तीळ घालायचे आणि त्यानंतर 4 ते 5 मोठे चमचे गच्च भरून दही घालायचं. दही घालताना शक्यतो ताजं असावं. यामुळे मेथीचे पराठे एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात, त्याचबरोबर चवीला सुद्धा चांगले लागतात. आता हे सगळे जिन्नस पाणी न घालता कोरडेच अगोदर चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण दही वापरलेलं आहे, त्यामुळे कणिक मळण्यासाठी सुद्धा जास्त पाण्याची गरज लागत नाही. थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला ज्या पद्धतीने कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने याची सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. आता हे कणिक मळण्यासाठी संपूर्ण किती पाणी लागलं हे मी तुम्हाला शेवट सांगते. थोडं थोडं पाणी घालून याची छान अशी मऊसूत कणिक मळून घ्यायची. कणिक जर घट्ट मळली तर पराठे चिवट किंवा वातड होण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम सॉफ्ट अशी जशी चपातीला मळतो त्या पद्धतीची कणिक मेथीच्या पराठ्यांसाठी मळून घ्यायची. मला इथे बरोबर अर्धा कप एवढं पाणी लागलेलं आहे आणि एकदम मऊसूत अशी चपातीला मळतो त्या पद्धतीची मी कणिक इथे मळून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे गच्च भरून तेल वापरत आहे.
आता ह्या तेलामध्ये सुद्धा एक मिनिटभरासाठी ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची. हवं तर सुरुवातीला सुद्धा 2 चमचे तेल घालून कणिक जर मळून घेतली तरी सुद्धा चालते. मिनिटभरासाठी मी ही कणिक तेलामध्ये मस्त अशी मळून घेतलेली आहे. आता ही कणिक एक 10 ते 15 मिनिट मुरण्यासाठी आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल की दह्यामुळे पराठे खराब होतील तर दह्याच्या ऐवजी आणखी 2 चमचे तेल घालून ही कणिक तुम्ही मळून घेऊ शकता. एक 10 ते 15 मिनिटांनंतर मी पोळपाटावरती थोडंसं तेल घातलं आणि पुन्हा एका मिनिटभरासाठी ही कणिक एकसारखी करून घेतलेली आहे. आता या कणकेमधून छोटे छोटे गोळे घ्यायचे. चपातीला घेतो तेवढे किंवा त्यापेक्षा लहान गोळे घेऊन हा गोळा पिठामध्ये घोळवून घ्यायचा. पिठामध्ये घोळवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर तांदळाच्या पिठीचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. आता मी घडी न करता याचा पातळ असा पराठा लाटून घेत आहे. मध्ये लागेल असं गव्हाचं पीठ मी लावत आहे. तुम्ही हवं तर चपातीला घडी करतो त्या पद्धतीने घडी तेल लावून घडी करायची आणि पराठा लाटून घ्यायचा. तसे सुद्धा पराठे चवीला खूप चांगले होतात आणि एकदम मऊसूत होतात. बघू शकता एकदम पातळ जाडीचा असा मी पराठा लाटून घेतला. दुसरीकडे तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती तेल सोडून घ्यायचं. लाटून घेतलेला पराठा यावरती घालून घ्यायचा आणि आता हा पराठा दोन्ही साईडने छान असा खमंग खरपूस शेकून घ्यायचा आहे. मेथीचे पराठे शेकताना नेहमी हाय फ्लेमवरती शेका, लो किंवा मीडियम फ्लेमवरती शेकू नका, नाहीतर पराठे चिवट किंवा वातड होण्याची शक्यता असते. एक साईडला 15-20 सेकंद शेकून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने उलटून हा पराठा मस्त तेल, तूप किंवा बटर लावून भाजून घ्यायचा. हे मेथीचे पराठे 7 ते 8 दिवस टिकत असल्यामुळे प्रवासाला जाताना किंवा कुठं पिकनिकला जात असताना तुम्ही नेऊ शकता. तेल लावून भाजायचे, तूप किंवा बटर लावून त्यावेळी भाजू नका, नाहीतर त्याचा वेगळा असा वास येऊ लागतो. छान असा खमंग खरपूस पराठा भाजून झालेला आहे. एक पराठा भाजून होतोय तोवर दुसरा पराठा पोळपाटावरती लाटून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. याच पद्धतीने मी सगळे पराठे खमंग आणि खरपूस असे भाजून घेतले. हे मेथीचे पराठे जर केलेल्या त्याच दिवशी संपणार असतील किंवा त्याच दिवशी तुम्ही जर खाणार असाल तर तुपामध्ये किंवा बटरमध्ये भाजलेत तरीसुद्धा चालतील, चवीला अगदी अप्रतिम होतात. खमंग खरपूस हे पराठे तेवढेच मऊ आणि लुसलुशीत होतात. आता हे पराठे बनवून जवळपास 1 ते 1.5 तास झालेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता किती मऊ एकदम हे पराठे झालेले आहेत, अजिबात चिवट किंवा वातड झालेले नाही. या प्रमाणामध्ये माझे बरोबर 8 ते 9 पराठे झाले. हे पराठे मी डब्यासाठी आणि सकाळी नाश्त्यासाठी बनवलेले होते. हे पराठे बनवून तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर सुद्धा 7 ते 8 दिवस हे पराठे आरामात टिकतात. एकदम पातळ हे पराठे मी लाटलेले आहेत तरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. हे पराठे संपेपर्यंत अगदी असेच राहतात, अजिबात चिवट किंवा वातड होत नाही. मेथीचा पराठा म्हणा किंवा थेपला म्हणा, आपण मराठी लोक पराठा म्हणतो, गुजराती लोक थेपला म्हणतात.
हे मी मुलाच्या डब्याला दह्यासोबत दिले होते. पराठे दही, टोमॅटो केचप किंवा अगदी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा चवीला अगदी अप्रतिम लागतात. नक्की बनवा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. Priyanka Gharmalkar या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.